तर नमस्कार, mfoodmagicमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर संक्रांत झालेली आहे आणि आता आपल्या सगळ्यांची लगबग आहे ती आहे हळदी कुंकाची. पण हळदी कुंकाला नुसतं आपण वाण आणि तिळगुळ देत नाही, तर आपल्या मैत्रिणींसाठी, सवासणींसाठी काहीतरी अशी चटपट झटपट होणारी रेसिपी म्हणजे एखादा पदार्थ आपण ठेवू शकतो त्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये. तर असा पदार्थ कुठला बनवायला आहे, तर आपण आज बनवणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत व्हेज cutlets. अगदी सिंपल रेसिपी आहे आणि तुमच्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला अजून त्याची शोभा वाढवणार आहे. येणारी प्रत्येक सुवासीन तुम्हाला म्हणणार आहे मस्त मेनू झालेला आहे. तर चला आज आपण व्हेज कटलेटची रेसिपी बघूया. तर त्या अगोदर जर नवीन कोण व्ह्युअर्स असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. त्या स्क्रीनवर असं दोनदा टॅप करा म्हणजे आपल्याला लाईकचं चिन्ह भेटेल. हाय करा नवीन कोण असेल तर. के हाय प्रिया. तर चला आज आपण रेसिपी बघणार आहोत मस्त अशी cutlets, व्हेज कटलेटची. अगदी सोपी आहे. तुमच्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये तर एकदम त्याची शोभा वाढवणारी ही रेसिपी आहे आणि झटपट होते. तुम्ही हे करून फ्रीजमध्ये पहिल्यांदा प्रिपरेशन करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि अँड टायमिंगला ह्याला नुसतं डीप फ्राय करून तुम्ही सर्व करू शकता सॉस बरोबर, चटणी बरोबर. मस्त अशी रेसिपी ही होते. तर चला आपण बघूया पटपट. आपण पटपट हाय करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा आपण काय काय इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत ते बघूया. तर इथं मी एक सिमला मिर्च कट करून ठेवलेली आहे. अगदी बारीक कट करता होईल तेवढं ह्याला बारीक कट करायचे आहेत. सॉरी, नेटचा थोडा प्रॉब्लेम आला होता, तर मी परत पहिल्यापासून ह्याला अगदी बारीक कट करून घेतलेली आहे. आता इथे गाजर घेतलेला आहे खिसून. इथे मी हे अर्ध मक्याचं कणीस आहे, त्याला अगदी असं बारीक कट करून घेतलेला आहे, किंवा तुम्ही मिक्सरलाही फिरवून घेऊ शकता, पण मी चॉपरने जरा त्याला बारीक करून घेतलेला. कोथिंबीर घेतलेली आहे कट करून. इथे पोहे थोडेसे भिजवून घेतलेले आहेत मी. हे पोहे भिजवलेले आहेत ऑलरेडी थोडेसे. आलं घेतलेलं आहे खिसून, मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत मी. याऐवजी तुम्ही ह्याला वाफलून कणीसला मक्याच्या, तर इथं स्वीट कॉर्नला आणि मटारला थोडंसं नेटचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे थोडंसं करा की तरी तर मी कुठे स्वीट कॉर्न आणि मटार हे तुम्ही वाफलून जरी घेतलं तरी चालेल, किंवा कच्चं जर घेत असाल तर याला क्रश करून घ्या, थोडंसं मिक्सरला फिरवून घ्या, म्हणजे ते बाइंडिंग छान होईल. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथे मैदा 2 चमचे घेतलेला आहे, कॉर्नफ्लॉवर 2 चमचे घेतलेले आहेत, रवा मोठा जाडसर घेतलेला आहे हा, याऐवजी तुम्ही बारीक रवाही घेतला तरी चालेल. आपण इथं धने पावडर घेतलेली आहे, जिरा पावडर घेतलेली आहे, गरम मसाला घेतला आहे, आमचूर पावडर घेतलेली आहे, थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे, एक बटाटा उकडून स्मॅश करून घेतलेला आहे मी हा पूर्ण. आणि आता चवीनुसार मीठ. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. माझ्याकडे. तर चला मेसेज आलेले आहे, आपण पहिल्यांदा घेऊया. तर Aamir Khadum hi, okay hi. Kalpana Phalke hi madam hi. सर्वांना हाय. नवीन कोण व्ह्युअर्स असतील तर त्यांनी आपल्या mfoodmagicला सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवनवीन लाईव्ह स्ट्रीम आपल्याला बघायला मिळतील, व्हिडिओ बघायला मिळतील. खूप इंटरेस्टिंग अशी ही रेसिपी होणार आहे. तर चला आपण बघूया. व्यवस्थित दिसतंय का? आवाज व्यवस्थित येतोय का? कुणीतरी कमेंट्स करून सांगा मला. आले कमेंट्स? आवाज व्हिडिओ व्यवस्थित येत आहे का? मला कमेंट्स करून ते एवढं सांगा. ओके, चला कमेंट आली आहे, आवाज तो व्यवस्थित येत आहे. तर आता इथे आता एका बाउलमध्ये हे सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत ते आपण काढून घेऊया. बटाटा घेतलेला आहे. इथे मी ही पात सांगायची राहिली, इथं पात पण मी बारीक चिरून घेतलेली आहे, ते पण घालत आहे. सिमला मिर्च घालत आहे, गाजर घालत आहे, हे स्वीट कॉर्न घालत आहे. ह्या भाज्या तुम्ही आवडीनं कमी जास्त करू शकता. तुम्हाला एखादी भाजी स्किप जरी करायची असेल तरी करू शकता आणि यामध्ये कुठली भाजी वाढवायची असेल तर तेही वाढवू शकता. लसूण, आले, पोहे भिजवलेले हे घालत आहे. पोहे भिजवलेले घातल्यामुळे काय होतं तर बाइंडिंग खूप छान होते. आणि यामध्ये मी सर्वात पहिल्यांदा 1 चमचा तांदळाचं पीठ घालत आहे, 1 ते 2 चमचे लागल तसं आपण यामध्ये तांदळाचं पीठ घालणार आहोत. एकदम पहिल्यांदा सगळं घालायचं नाहीये, लागल तसं घालत जायचं आहे. तर यामध्ये 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरे पावडर, आणि 1 चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडरच्या ऐवजी आपण इथे लिंबू पण पिळू शकता, त्याच्याऐवजी चाट मसालाही घालू शकता. थोडंसं आंबटपणा असेल ना कटलेटला तर खूप छान लागते. तर इथं मी अर्धा चमचा लाल तिखट घालत आहे. हे तिखट पण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर तिखट जास्त पाहिजे असेल तर तिखट जास्त घाला आणि कमी आवडत असेल तर लहान मुलांना वगैरे करणार असाल तर कमी घाला. मीठ घालायचं आहे चवीनुसार. आता याला आपण छान मिक्स करून घेऊया. पाण्याची काही गरज नाहीये, लागलं तर थोडंसं वापरायचं आहे, शक्यतो पाण्याचा वापर करायचा नाही. याला छान असं आपण थोडंसं मागून घे, आपण याला छान मिक्स करून घेऊया. अगदी झटपट होतात. आपण हे या पद्धतीनं cutlets करून ठेवले फ्रीजमध्ये आणि ऐन टायमिंगला तुमच्या कार्यक्रमाच्या अगदी अर्धा तास 15-20 मिनिटं जरी अगोदर तळून ठेवले तरी हे छान होतात. हे आपण छान मिक्स करून घेऊया. नवीन कोण असेल तर त्यांनी प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर हे छान आता मिक्स झालेलं आहे. तर याचे आपण छान असे गोळे तयार करून घेऊया. आता ह्याला आकार तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कसेही देऊ शकता.
कसंही तुम्ही ह्याला तुमच्या आवडीप्रमाणे आकार द्या, गोल ठेवा किंवा या पद्धतीने असे लंबगोल जरी केले तरी चालतील. तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही त्याचे आकार करा. मी तर असे जरा उभे गोल तयार करत आहे. तुम्हाला जर रेसिपी छान वाटत असेल तर नक्की लाईक करा, हाय करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटत आहे. अगदी तुमच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला मस्त अशी शोभा वाढवणारी ही रेसिपी आहे. येणारी प्रत्येक मैत्रीण, येणारी प्रत्येक सुवासीन तुम्हाला म्हणेल वाह काय रेसिपी आहे किंवा पदार्थ आहे, आणि नक्की तुमच्याकडनं ही जी रेसिपी मागून घेतील. आणि आपल्या मैत्रिणींना ही रेसिपी नक्की शेअर करा. नवीन कोण असेल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आपण याचे सगळे असे छान असे कटलेट तयार करून घेऊया. थोडा वेळ लागतो हे बनवायला. मी आत्ता सगळे बनवत नाहीये, पण थोडेसे आपले बनवून दाखवते तुम्हाला. बाकीचे मी नंतर बनवणार आहे. थोडं मोठं झालं हे. प्लीज कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटत आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्ह्युअर्स से हाय. कोण कुठून बघतंय ते पण मला कमेंट्स करून सांगा. आणि ह्या रेसिपीमध्ये अजून व्यवस्थित काय होऊ शकते तुमच्या आयडियानुसार तेही मला सांगा, तुमच्या काय आयडिया असतील तर. तर हे बघा, मी 6 कटलेट तयार केलेले आहेत. हे बाकीचं मी आता नंतर करते.
तर चला आता पुढच्या स्टेपला जाऊया. तर इथं मी आपल्याला तांदळाच्या पिठाची गरज पडली नाही, छान बाइंडिंग झालेलं आहे. तर आता घोल तयार करून घेऊया आपण. यासाठी मी इथं 1 चमचा मैदा आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेत आहे आणि यामध्ये पाणी घालून छान याला मिक्स करून घेत आहे. जास्त पातळ पण ठेवायचं नाहीये आणि जास्त घट्टही नाही, अगदी त्याला ते व्यवस्थित आवरण बसलं पाहिजे कटलेटला, त्या पद्धतीने याला घट्ट पातळ ठेवायचं आहे. तर आता पहिल्यांदा तेल तापायला ठेवूया. याला तुम्ही शॅलो फ्राय करू शकता किंवा एअर फ्राय करू शकता आणि डीप फ्राय सुद्धा करू शकता, तरीही cutlets छानच लागणार. तर इथे मी हे घरच्या शेवया पण घेतलेल्या आहेत आणि मोठा गराही घेतलेला आहे. या दोन्हीमध्ये आपण त्याला कोटिंग करणार आहोत. आणि याऐवजी तुम्ही ब्रेड क्रम्स सुद्धा घेऊ शकता आणि रेडीमेड शेवया भेटतात मैद्याच्या, त्याही वापरू शकता. ह्यानी पण कोटिंग छान होतं. तर आता आपण करून घेऊया. तर संध्याताई हाय.
तर चला हे यामध्ये या पद्धतीनं आपण डीप करूया. आणि हे काढून हे यामध्ये आपण ह्याला कोटिंग करून घेऊया. तसंच आपण हे दुसरंही 3 आपण यातनं काढूया आणि 3 रव्यातनं काढूया. नवीन कोण व्ह्युअर्स असतील तर प्लीज सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटत आहे ते पण कमेंट्स करून सांगा. तर हे आपण आता दुसरं रव्यामध्ये कोटिंग करून घेणार आहोत. याऐवजी तुम्ही ब्रेड क्रम्ब सुद्धा वापरू शकता आणि जे रेडीमेड मिळतात ना शेवया विकतच्या, जे आपण किराणा दुकानामधून आणतो त्याही वापरल्या तरी चालतील. तर याला छान असं आपण कोटिंग करून घेतलेलं आहे. माग घे. तर इथं आपले हे कटलेट तयार झाले आहेत कोटिंग करून पूर्ण. आता तेल पण बघा एकदम तापलेलं पाहिजे. तेल जरा कमी तापलेलं असेल तरी ते बाइंडिंग पूर्ण सुटतं, त्यासाठी तेल अगदी कडकडीत गरम पाहिजे तरच हे कटलेट छान तळले जातात.
जर तुम्ही तेल कमी तापलेल्या तेलामध्ये सोडलं तर हे सगळं निघून जातं, तेवढ्यासाठी अगदी कडकडीत तेलात आपण ह्याला तळून घेणार आहोत. तेल अगदी छान तापलं आहे, तर हे कटलेट सोडून घेऊया. अगदी मस्त क्रिस्पी होऊस तर छान असं याला तळून घ्यायचं आहे. छान मस्त असं क्रिस्पी होऊस तर तळून घ्यायचं. सॉरी, थोडा रेंज प्रॉब्लेम आहे म्हणून मधूनच डिस्कनेक्ट होत आहे. छान असं त्याला तळून घ्यायचं आहे. हो, रेंज गेली होती, थोडासा नेटचा प्रॉब्लेम आहे, तर प्लीज तुम्ही कनेक्ट राहावा. आपण छान इथं असे कटलेट तयार करून घेतलेले आहेत.
आता हे जे आपण शेवयाचे होते ते कटलेट छान तळून झालेले आहेत, तर याला काढून घेऊया. मस्त हे बघा एकदम गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे ह्याला. याला आपण थोडंसं अजून तळूया, थोडासा लाल कलर येईपर्यंत. हे बघा असं मस्त थोडासा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे ह्याला, तरी आता याला पण आपण काढून घेऊया. मस्त हे बघा असे छान cutlets आपले तयार झालेले आहेत. अगदी गरमागरम असे सर्व करायचे आहेत, झटपट तयार होतात हे कटलेट. तर याला आपण आता छान डेकोरेट करूया. तर तुम्हाला हे बघा, तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. तर चला हे बघा एक तुम्हाला मी तोडून दाखवते, गरम आहेत अजून, मस्त असे आतून एकदम वरून क्रिस्पी आणि आतून मस्त असे भाज्यांचं फ्लेवर येणार आहे ह्याला. आपले कटलेट तयार झालेले आहेत, हे बघा.
मस्त असे झालेले आहेत. तर चला, तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की मला सांगा. नवीन कोण सबस्क्रायबर असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मैत्रिणींमध्ये शेअर करा. तर चला, आपण नंतरच्या लाईव्ह स्ट्रीमला भेटूया. Okay, bye.